माझ्या कानांची अवस्था काय झाली? हनुमंतराय म्हणू लागली, भरताची कथा ऐकली आणि कथा श्रवणानं कान तृप्त होऊन गेले.
चाकता भरत प्रेम गोडी रसना रसाचे गोसंडी, अद्वैत कवी धडपुडी सप्रेम आवडी भरताची.
हो, भरतांच्या ठिकाणी असणारी ती भक्ती पाहिली, भक्तिरस पाहिला, राम रसाची चवी आन रस रुचती केवी, अशी माझी स्थिती होऊन गेली.
घेता भरत भजन गंध, घ्राण विसरे गंधावबोध, घ्राणे कोंदला परमानंद, प्रेम मकरंद भरताचा.
नाक नावाचं जे माझं ज्ञानेंद्रिय, या ज्ञानेंद्रियाला सुद्धा भक्तीचाच गंध लागला. आणि ज्या माणसाला भक्तीचा गंध लागत असतो ना, अन्यवासामध्ये कुठल्याही ते
अवचट भरत संगी वायू लागता अंगी, अंगत विसरलो निजांगी स्पर्शतांगी प्रेमे वायू.
भक्ताच्या संगतीतला वायू जरी नुसता आला आणि त्याचा झोत शरीरावर पडला ना, माणसाचं जीवन बदलायला वेळ लागत नाही. तसं माझं झालं.
भरत प्रेम मनी भरले, संकल्प विकल्प मुकले, चंचलत्व हरपले, निष्फळ झाले प्रेम भावे.
हो, मनाचा विषय चंचलत्वपणा आहे, पण माझं मन भरताच्या संगतीमध्ये आलं, प्रेमात आलं आणि चंचलपणा विसरून गेलं.
नाठवे देह देह भाना, नाठवे कार्याची आठवण, नाठवे भरता भरतपणा, मजा कपिसी कपिपणा नाठवे.
प्रभू प्रभू सांगू का, ज्या वेळेला एकाचाच आठव होतो ना, देव ज्या वेळेला आठवतो, बाकीचं काहीच त्या ठिकाणी आठवत नाही, बाकीचा विसर पडतो. तसं माझं
भरते आकर्षिली व्रती मावळली उभया स्फूर्ती, कैसा राम कैसा मारुती, उर्मिलापती स्मरे कोण.
माझ्या मनाच्या, माझ्या इंद्रियाच्या सगळ्या वृत्ती भरताना आकर्षून घेतल्याच्या नंतर झालं काय, मला रामाचाही आठव नाही, मला भरताचा आठव नाही, मी वारोती आहे कार्याचा.
ऐसा गोविलो सर्व शक्ती, मरकटने कार्यस्थिती उशीर लागला रघुपती. क्षमा निश्चित मज करणे.
भगवान, एकच विनंती आहे, या कार्यामध्ये गोवल्यामुळे, प्रेमामुळे गोवल्यामुळे झालं काय, कार्याचा विसर पडला, उशीर झाला, क्षमा करा.
म्हणून घातले लोटांगण, सुदृढ माथा धरिले चरण. मज क्षमा कर रघुनंदन, अविवेकीहीन मर्कट.
हो देवा, म्हणून माझी चूक घडली, याकरता तुमच्या चरणावर माझं लोटांगण, क्षमा करून टाका.
ऐकता कपीच वचन, तटस्थ झाला रघुनंदन. रामी नाठवे रामपान, भरत संपूर्ण गोंदला.
हनुमंतरायाच्या मुखातले ते शब्द ऐकले, हनुमंतराय स्वतःला विसरले नवल नाही, पण जगाचा जगतपती प्रभू रामचंद्र ते सुद्धा स्वतःला विसरले.
प्रेमे भुलला रघुनाथ, पुढे देखे भरत. उठो अलिंगो धावत प्रेम अद्भुत भरताचे.
देव भुलत असतो एकाच गोष्टीमुळे, प्रेमामुळे. आणि त्या भरताचं प्रेम ऐकलं कर्णद्वाराद्वारे, भगवंत भुलले आणि हनुमंतरायाला भरत समजून आलिंगन देण्यासाठी.
मदलागी कष्टलासी, व्रते तपे सायासी, उग्र कर्मे आचरणासी, उपवासी मदलागी.
समोर हनुमंतराय उभे आहेत, पण प्रभू रामचंद्राला भरत आहे असं भावू लागलं आणि म्हणू लागले, हे भरता, माझ्यासाठी नाना प्रकारचे उग्र तप केलास, अनुष्ठान केलास, कष्ट सहन केले.
उठी दोघे करू भोजन, सुंदर षड्राश राजांना. सांडी हे वल्कला भरण करी परिधान दिव्य वस्त्रे.
हे उठ भरता, किती दिवस आता कष्ट सहन करणार आहेस? दिव्य अलंकार वस्त्रभूषण परिधान कर आणि दिव्य रसाचं भोजन करूया.
पुंडलिक वरदे विठ्ठल.